Narayangaon Waruwadi परिसरात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजयाचे फ्लेक्स व होर्डिंग निकालाआधीच लावण्यात आले आहेत. उत्साही कार्यकर्त्यांकडून हे बोर्ड लावले गेले आहेत व त्यांना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे निवडून येतीलच याची पूर्ण खात्री असल्याने त्यांनी हे बोर्ड लावले आहेत. वारुवाडी ग्रामपंचायतजवळ हे बोर्ड लावण्यात आले असल्याने निकालाआधीच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे जन्मगाव असलेल्या नारायणगाव वारुवाडी परिसरात त्यांच्या विजयाचे दावे केले जात आहेत. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.